हॅलो पॅरेंट्स, मी DrSmitaPatil. बऱ्याच वेळा लहान बाळांच्या नाभीवर सूज दिसून येते. बाळ रडू लागलं की ही सूज वाढते. मग अशा वेळेस पॅरेंट्स घाबरतात. त्यांना प्रश्न पडतो की हे काही गंभीर आहे का? बऱ्याच नवजात बालकांच्या नाभीवर सूज दिसून येते, त्यालाच umbilical hernia असे म्हणतात. तर हे का होते? गर्भावस्थामध्ये बाळाचं पोट आणि नाळ जोडलेली असतात. जन्मानंतर नाळ सुटते, परंतु काही बाळांमध्ये पोटातलं छिद्र लवकर बंद होत नाही. त्यामुळे पोटातील आतडे नाभीच्या बाजूने फुगतात आणि त्यामुळे नाभीच्या इथे सूज दिसते. बहुतेक वेळा बाळ रडू लागलं की ही सूज वाढते आणि जेव्हा बाळ शांतपणे झोपतं तेव्हा पुन्हा ही सूज कमी होते. हे छिद्र बहुतेक वेळा 1 ते 2 वर्षापर्यंत आपोआप भरून येते. बऱ्याच वेळा ही स्थिती गंभीर नसते आणि त्यामुळे शस्त्रक्रियेची गरज पडत नाही. पण जर ही सूज कडक असेल, लालसर किंवा निळ्या रंगाची दिसत असेल, बाळाला वेदनादायक असेल, बाळाला ताप येत असेल किंवा उलटी होत असेल, बाळ दूध प्यायला नकार देत असेल तर हे गंभीर असू शकते. अशा वेळेस तुमच्या डॉक्टरांचा सल्ला ताबडतोब घेणे गरजेचे आहे. पालकांनो, तुमच्या बाळाच्या नाभीच्या इथे सूज असेल तर घाबरून जाऊ नका, त्याचे निरीक्षण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह.